श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे <laughs> साई समर्थ नागरी सहकारी पत संस्थेच्या आजच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार शिवनेरीचे किल्लेदार आमदार शरद दादा सोनवणे मान्य आशात गाऊन आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी साडेतीनशे किलोमीटरवरून या ठिकाणी आलेले महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री सदाभाऊ खोत साहेब आणि कोळपिवडी सहकारी साखर कारखान्याचे आमचे मित्र शिंदेसाहेब या सर्वांना खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देतो मग अशी सांगितलं का वादळ आणि राग आल्यानंतर किती नुकसान करून जातो हे सांगता येत नाही राकेश भाऊंनी या ठिकाणी त्यांच्या त्या भावना व्यक्त केल्या पण राग आणि वादळ आपण मनात ठेवलेलं आहे ते व्यक्त करायचं नाही राग आणि वादळ हे आपण मनात ठेवलं ते व्यक्त करायचं नाही समोरच्या माणसापेक्षा जबरदस्त कामगिरी करून आपलं नेतृत्व कर्तृत्व सिद्ध करायचंय आणि आपण ते शंभर टक्के साई समर्थेच्या माध्यमातून या ठिकाणी नक्की करणार हे मात्र सांगायची काही गरज नाही नवीन प्लॅटफॉर्म मिळाला आपल्याला जो भीत बोलने का ही नहीं पण नवीन प्लॅटफॉर्म निर्माण केला प्रमाणापेक्षा बोलायचं नाही तर कर्तबकारीतून दाखवून द्यायचं का आपलं नेतृत्व करत माध्यमातून आपण काम जर केलं तर समाज आपल्याला या ठिकाणी नक्की चांगल्या प्रकारे उचलून धरतो हे माझं पहिल्यापासूनच म्हणजे माझ्या भावना आहे साई समर्थपथ संस्था या ठिकाणी चांगल्यातली चांगली क्वालिटी चांगल्यातली चांगल्या सेवा देण्याचं काम कुठल्याही बँकिंग क्षेत्रामध्ये आहे जी सुविधा नाही किंवा सर्व बँका ज्या सुविधा देतात दे त्या आपण साई समर्थमध्ये या ठिकाणी नक्की देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावं सभासदांना जास्त प्राधान्य म्हणजे माझी सहकारमध्ये काम करीत असताना पहिल्यापासूनही अशी उंजळ मी सभासदांना भरपूर दिलं पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये ना सभासदांना भरपूर दिलं आणि साई समर्थाच्या माध्यमातून तर अतिशय म्हणजे भरपूरच देणार कारण संस्था आपली नाही आपण त्याचे भक्तरक्षण करते आहोत संस्था आपली नाही त्याचा जो वाटा आहे ना खरा तो सभासदांना गेला पाहिजे आणि शंभर टक्के साई समर्थच्या माध्यमातून वकील साहेब शंभर टक्के सभासदांना या ठिकाणी योगदान देण्याचा मी प्रयत्न करीन जास्तीत जास्त शाखा जास्तीत जास्त संस्थेचा व्यवहार कसा वाढेल मी त्याच्याकडे लक्ष देणार आहे मी बाकीच्या गोष्टी लक्ष द्यायला बिलकुल म्हणजे हेच नाही मी हे काम कसं वाढेल मी दुसऱ्याची रेषा कमी करणार नाही मी माझी रेषा कशी पुढे जाईल हे माझं या ठिकाणी सर्व सभासदांना आणि गावच्या सर्व नागरिकांना आणि या ठिकाणी सर्व मान्यवर आले त्यांना या ठिकाणी मी सांगू शकतो का मी माझी दुसऱ्याची रेषा कमी करणार नाही मी माझी रेषा वाढवीन साई समर्थच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रगती करण्याचा प्रयत्न करेन या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या सहकारी माझ्या संचालकांच्या विनंतीला मान देऊन सर्व स्तरावरती ताल म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील इथे लोक आहे सांगली सातारा कोल्हापूर नगर जिल्हा नाशिक जिल्हा खास करून आता सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो का सर्व लोक आलेले परंतु मला त्यांना वेळ द्यायला या ठिकाणी मिळाला नाही परंतु त्या लोकांना माहिती आहे मी किती बिजी आहे दरवर्षी ही लोक तमाशा महोत्सवाला येतात माझ्या सुख दुःखात जागरणच सुद्धा येतील मी जर जागरण ठेवलं ना माझ्यावर इतकं प्रेम करतात लोक जागरण सुद्धा येतील आणि एक लोकांचा समज असं झालाय का तमाशाला जी लोक येत आहेत ही काहीतरी व हो पण तसं नाही तमाशाला जी लोक येतात आम्ही त्यांच्या घरी गेलो त्यांच्या बंगल्यात पायश ठेवायची लाज वाटते पन्नास पन्नास एकरची बाग आहेत तर ती लोक इतकी मोठ्या लोक आहेत ती तमाशेमुळे चवलं त्यांच्या आवड आवड म्हणून येत आहेत तसा काही गैरसमज नाही का तमाशाला म्हणजे इडीच लोक येतात असतलं काही भाग नाही मोठमोठे लोक येतात आज पन्नास पन्नास एकरची बागाई दर या ठिकाणी बसलेले पण त्यांना असं वाटत नाही की अण्णांनी आपल्याकडे दुर्लक्ष केलं वगैरे असं काही नाही खूप मानतात मी फार छोटा माणूस आहे पण मोठे मोठे लोक बऱ्याच लो लोकांनी अनुभव घेतला काय सातारा सांगली जिल्ह्यावर गेलो तर मला लाज वाटते ते माझ्या पाय पडतात म्हणजे इतका आदर इतका सन्मान दिला सांगली जिल्ह्यात आम्ही जर गेलो सातारा सांगली जिल्ह्यात नगर जिल्ह्यात नाशिक जिल्ह्यात काही खर्चाला पैसे लागते नाही इतकं प्रेम करतात कर लोक दोन दिवस जाऊ तीन दिवस जाऊ असं तुम्ही सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं जास्तीत जास्त ठेवी बाहेरून आलेले आहेत मी आता ठेवीचा आकडा सांगणार नाही कारण मार्च झाल्यावर चेअरमन म्हणले होते एवढ्या झाल्या मग कशा नाही हे ठेवी एवढ्या झाल्या त्यामुळे जास्तीत जास्त या मार्चला आपल्या साई समोरचा प्रगतीचा सा अहवाल नक्की दाखवू ही yes, अस या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जह महाराष्ट्र